अगं बाई, लेकरू सांभाळून घर सांभाळावं लागते मला. माझी सासू तर जरा पण मदत करत नाही बघ. नाही हो, आम्ही कुठेच फिरायला जात नसतो बघा. नाही नाही, एवढं नशीब कुठे आलंय हो आपलं. घरातच बसून राहायचं. ओ, उद्या संध्याकाळी 7चं गोव्याचं तिकीट आहे ना आपलं?
हो.
हम्म. लग्नातलं तेवढं मंगळसूत्र आहे बघ माझ्याकडे सोन्याचं. ते सोडलं तर बाकी काहीच नाही बघ सोन्याचं.
5 मिनिटाच्या अंतरावर काकूचं घर आहे, पायी पायी जायचं की.
गाडी असताना पायी पायी जाऊ मी? अगं, गाडी आम्ही फक्त इमर्जन्सी मध्ये खूप दूर जायचं असेल ना तरच वापरतो बघ. डिझेल किती महाग झालंय, वरून ना टायर पण घासून घासून लवकर खराब होतात ना. गाडी फक्त नावालाच आहे ग आमची.
किती खोटं बोलावं ग गुंजना, जेव्हा बघावं तेव्हा कमीपणा दाखवत असतेस ना. तुझं तर काही मला समजतच नाही बघ, काय काय नाही की.
अरे बाबा, लोकांची नजर खूप खराब असते. आपण सुखात आहोत असं दाखवलं की लगेच नजर लावतात, म्हणून नेहमी दुःखी दाखवायचं असतं. चला आता.
शाबास बेटा.